डोंगरावरती आता आपण मातंगी देवीच्या मंदिराच्या समोर आहोत. एका अशा ठिकाणी आलोय की जिथून मंदिर आणि पाठीमागलं बॅकग्राऊंड दिसेल म्हणून अशा अडचणीच्या ठिकाणी आलोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती घेताना न ऐकलेली, कारण खूप वेळा आपण दर्शनाला डोंगरावरती येतो, रेणुकामातेचं दर्शन घेतो आणि परत जातो. एवढ्या कोल्हापूरवरून एवढ्या लांब येतो, परंतु तिथं जिथं नेमकं काय काय करायचं आहे किंवा कुठल्या देवस्थानाला जातो, त्याची पाठीमागली महती काय हे जाणून घेण्यासाठी एवढ्या सगळ्या अडचणीचं आमचं हे चाललंय. प्रसन्न सर, मातंगी मंदिराबद्दलची आपल्याला माहिती थोडक्यात.
आपण मगाशी कथा ऐकली की भगवती रेणुकेला कुष्टी होण्याचा शाप महर्षी जमदग्नींनी दिला, पण सिद्धांच्या आशीर्वादानं तिचं रूप, तिचं सौंदर्य, तिचं तेज, तिच्या सिद्धी सगळं काही तिला परत मिळालं. अशा वेळेला ही भगवती पुन्हा एकदा आपल्या आश्रमामध्ये महर्षी जमदग्नींच्या समोर आली. तिला पाहता क्षणी ज्यांचा कोप म्हणजे अगं विश्व जाळणारा कोप असं मानलं जातं, त्या महर्षी जमदग्नींचा कोपाला पारावार उरला नाही. त्याने आपल्या वसू, विश्वावसू, बृहदभानू, बृहत्कण्व या चारही पुत्रांना आज्ञा केली की या पापिणीचा शिरच्छेद करा. प्रत्येकाने सांगितलं की महर्षी, ही माता म्हणजे शतपित्याहून श्रेष्ठ आहे, सहस्त्र गुरुहून श्रेष्ठ आहे, आम्ही तिचा शिरच्छेद करू शकत नाही. त्यावेळेला चारही पुत्र भस्माचे डोंगर झाले. पाचवा पुत्र असलेल्या परशुरामानं मात्र महर्षींची आज्ञा क्षणात पाळली आणि रेणुकेचं मस्तक उडवलं. ज्या आवेगानं रेणुकेचं मस्तक उडवलं ते मिळणंच दुरापास्त झालं. अशा वेळेला महर्षी जमदग्नींनी त्याला सांगितलं की तुला हवं ते वरदान माग. त्यावेळेला जमदग्नींपुढे परशुरामानं वरदान मागितलं, माझ्या माता आणि बंधूंना पुन्हा जिवंत करा, झालेल्या गोष्टीची त्यांना स्मृती राहू देऊ नका, आणि तिसरा वर तुमच्या मनातला हा विनाशकारी क्रोध काढून टाका. महर्षींनी तथास्तु म्हणलं, पण रेणुकेला मस्तक जडवण्यासाठी तिथं मस्तक मूळ सापडेना, म्हणून ज्या मातंगीच्या आश्रयानं रेणुका लपून राहिली होती त्या मातंगीचं मस्तक तिनं स्वतःहून उतरलं आणि जमदग्नींच्या कडे अर्पण केलं. रेणुकेचं मस्तक मातंगीला आणि मातंगीचं मस्तक रेणुकेला, अशा रीतीनं शिर मातंगी धड रेणुका अशा स्वरूपात रेणुका पुनरुज्जीवित करण्यात आली. आणि त्याचं प्रतीक म्हणून रेणुकेने तिला सन्मान दिला की माझ्या मंदिरामध्ये माझ्या उजव्या बाजूला तुझं स्थान असेल आणि प्रत्येक वेळेला माझ्याबरोबर तुझी पूजा होईल. म्हणून आजही भगवती रेणुकेच्या उजव्या बाजूला आपल्याला या मातंगी देवीचं स्थान पाहायला मिळतं. तिचं दर्शन घेऊन आपण एका अर्थानं पूर्ण स्वरूप अशा रेणुकेचं दर्शन घेतो.
ओके, आता आपण मंदिरात दर्शनासाठीच जाऊया.